नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही Useful tips घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे चमच्याच्या या स्टँडसाठी आहे. आता हे चमच्याचं स्टँड तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये असे वेगवेगळे भरपूर चमचे ठेवलेले आहेत आणि ज्यावेळेस आपल्याला याच्यातून एखादा चमचा घ्यायचा असेल तर तो पटकन मिळत नाही. अशा वेळेस आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे, जेणेकरून याच्यातून आपण सहज कुठलाही चमचा घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला अगोदर सर्व चमचे स्टँडमधून बाहेर काढायचे आहेत आणि नंतर या पद्धतीने वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. जे चमचे एकसारखे आहेत ते चमचे आपण या पद्धतीने एका जागेवरती गोळा करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व चमचे गोळा करून झाल्यानंतर येथे आपल्याला दोन रबर घ्यायचे आहेत. आता या रबरने आपल्याला जे चमचे जास्त आहेत ते आपण या पद्धतीने गोळा करून ते पॅक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जेवढे चमचे एक्स्ट्राचे होते तेवढे चमचे मी या पद्धतीने रबर लावून पॅक करून घेतलेले आहेत. आता जे शिल्लक राहिलेले चमचे आहेत ते आपण या पद्धतीने या स्टँडमध्ये ठेवायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता जेवढे चमचे आपल्याला वरती लागणार आहेत तेवढे चमचे आपण या पद्धतीने मोकळे ठेवलेले आहेत आणि हे चमचे अशा पद्धतीने आपण रबरने सेट करून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता या चमच्याच्या स्टँडमध्ये जागा किती शिल्लक राहिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टीप ती म्हणजे मोबाईलसाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला काही काम करत असताना असा मोबाईल बघायचा असतो त्यावेळेस आपल्याकडे जर असं स्टँड नसेल मोबाईल ठेवण्यासाठी त्यावेळेस हा मोबाईल आपण या पद्धतीने भिंतीला उभा करण्याचा प्रयत्न करतो, पण तो अजिबात उभा राहत नाही, या पद्धतीने खाली पडला जातो. अशा वेळेस आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी कपड्याचे दोन चिमटे घेतलेले आहेत. आता हे चिमटे आपण मोबाईलच्या दोन्ही बाजूला या पद्धतीने असे लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मोबाईलच्या दोन्ही बाजूला हे चिमटे लावल्यानंतर तुम्हाला आता हा मोबाईल उभा करून दाखवते किती व्यवस्थित उभा राहत आहे ते बघा. या पद्धतीने येथे आपण या चिमट्याचा उपयोग मोबाईल स्टँडसारखा केलेला आहे. हा मोबाईल आता तुम्हाला मी भिंतीला सुद्धा लावून दाखवते किती सहज आपल्याला हे दिसत आहे ते बघा आणि किती व्यवस्थित हा मोबाईल राहत आहे ते बघा. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर ही मोबाईल स्टँडची आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टीप ती म्हणजे अशा प्रकारच्या या साबणाच्या रिकाम्या झालेल्या बॉक्ससाठी आहे. असे रिकामे झालेले साबणाचे बॉक्स फेकून न देता त्याचा काय उपयोग करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. या बॉक्सचा सुद्धा आपण असा छान उपयोग करणार आहोत. त्यासाठी येथे मी असे हेअर बँड्स घेतलेले आहेत. आता हे सर्व हेअर बँड आपण या पद्धतीने व्यवस्थित गोळा करून घेऊया. गोळा करून झाल्यानंतर आता हे आपण या बॉक्समध्ये असे घालून ठेवायचे आहेत. असे हे हेअर बँड्स ठेवण्यासाठी या बॉक्सचा वापर येथे मी केलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्या वस्तू ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आता हा बॉक्स पॅक होण्यासाठी त्याच्यातून रबर बँड खाली पडू नये यासाठी आपल्याला हा या पद्धतीने रबर लावून पॅक करून घ्यायचा आहे. तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला औषधाची जी रिकामी झालेली बॉटल असते ती फेकून न देता त्याचा कशा प्रकारे वापर करायचा, ती कशासाठी आपण उपयोगात आणणार आहे ते दाखवणार आहे. आता ही बॉटल आपल्याला कट करायची आहे. त्यासाठी येथे मी कटर गरम करून घेतलेला आहे. गरम कटरने आपण ही बॉटल या पद्धतीने अशी कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर हा बॉटलचा वरचा भाग व्यवस्थित कट करण्यासाठी पुन्हा एकदा या पद्धतीने मी कैचीने तो व्यवस्थित कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर याला आपल्याला आता डेकोरेट करायचा आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक ब्लॅक कलर घेतलेला आहे. आता हा कलर ब्रशच्या साहाय्याने बॉटलच्या बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार दुसरा कुठला कलर लावायचा असेल तरी लावू शकता.
बॉटलला कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर आता बॉटलचा सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला सुंदर अशी डिझाईन करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी 3D outliner घेतलेला आहे. पिंक कलरचा कलर येथे मी घेतलेला आहे. त्याने आता आपण याच्यावरती अशा पद्धतीची फ्लावरची डिझाईन करून घेऊयात. तुम्हाला येथे वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता किंवा याच्यावरती तुम्हाला दुसरे कुठले कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अशा पद्धतीची साधी सिंपल पण दिसायला खूप सुंदर दिसणारी अशी डिझाईन मी करून घेत आहे. आता हे फ्लावर्स करून झाल्यानंतर त्याच्या बाजूने येलो कलरची आउटलाईन आपण या पद्धतीने करून घेऊया. अशा प्रकारची सुंदर अशी डिझाईन करून झाल्यानंतर आता हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. आता या डेकोरेट केलेल्या बॉटलचा वापर कसा करायचा ते पण बघूया. येथे मी पाणी घेत आहे. हे पाणी आपण याच्यामध्ये घालून घेऊया. याचा उपयोग आपण या पद्धतीने झाड लावण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी येथे मी मनी प्लांटचं छोटंसं रोपटं घेतलेलं आहे. आता हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. याच्यामध्ये तुम्हाला माती घालूनही झाड लावायचं असेल तरी लावू शकता. अशा या औषधाच्या रिकाम्या झालेल्या बॉटलचा सुंदर असा छोटासा planter इथे आपण तयार केलेला आहे. तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. असा हा खाली पॅक केलेला बॉक्स आपण फेकून न देता त्याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग करणार आहोत. आता हा बॉक्स अगोदर आपण या पद्धतीने उघडून घेऊया. उघडून झाल्यानंतर आता हा बॉक्स आपण कशा प्रकारे उपयोगात आणायचा आहे ते बघायचं आहे. खूप सुंदर असा उपयोग याचा आपण करणार आहोत. येथे याचा उपयोग मी मिरची स्टोअर करण्यासाठी करणार आहे. अशा प्रकारे आपण या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मिरची ठेवतो आणि त्याला गाठ बांधतो आणि आपल्याला ज्यावेळेस काढायची असते त्यावेळेस त्याची गाठ काढायला लागते, त्याच्यामुळे आपला वेळ जास्त जातो. त्यावेळेस आपण अशा पद्धतीने या बॉक्समध्ये जर मिरची स्टोअर केली तर ती आपल्याला पटकन घेता येते. अशा पद्धतीने ही सर्व मिरची मी बॉक्समध्ये ओतून घेतलेली आहे. आता आपल्याला हे झाकण लावून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला दुसरं काही स्टोअर करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. आता याचं हे झाकण आपण व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. या बॉक्सचं झाकणसुद्धा खूप पॅक असतं, त्यामुळे असे हे बॉक्स तुम्ही सुद्धा नक्कीच वापरून बघा. आता या बॉक्समध्ये मिरची स्टोअर केल्यानंतर तुम्हाला हा बॉक्स मी हलवून दाखवते. कितीही बॉक्स हलवला तरी त्याचं झाकण निघत नाही, त्यामुळे अशा प्रकारचे बॉक्स फेकून न देता तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा. टीप आहे ती म्हणजे वही पेन्सिलसाठी आहे. ज्यावेळेस मुलं वहीवरती पेन्सिलने काही चित्र काढत असतात किंवा काही लिहित असतात तर ते लिहिलेलं खोडण्यासाठी जर खोडरबर नसेल तर अशा वेळेस आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. ते खोडण्यासाठी कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. येथे हे पेन्सिलने लिहिलेलं खोडण्यासाठी आपण कशाचा वापर करणार आहे ते बघूया. येथे मी त्यासाठी एक रबर घेतलेला आहे. हा रबर आता आपण या पेन्सिलच्या पाठीमागच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. हा लावण्यासाठी इथे आपल्याला 3-4 वेढे या पद्धतीने या रबरचे घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पेन्सिलला लावून झाल्यानंतर तो या पद्धतीने वरच्या बाजूला थोडा सरकवायचा आहे. असं सरकवल्यानंतर आता याने तुम्हाला हे खोडून दाखवते किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण या पद्धतीने हे खोडू शकतो ते बघा. तुमच्याकडे जर अशा वेळेस खोड रबर नसेल तर या पद्धतीने या रबरचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता.
ही रबरची ट्रिक जर तुम्ही मुलांनासुद्धा करून दिली तर त्यांनासुद्धा खूपच आवडेल. त्यामुळे ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. टिप आहे ती म्हणजे ब्लाऊजसाठी आहे. ब्लाऊजची घडी घालायची म्हणले की ते आपल्याला व्यवस्थित घालता येत नाही, त्यामुळे ते आपण अशाच प्रकारे एकदम साधी सिंपल अशी घडी करून घेतो आणि त्याच्यामुळे आपल्याला ब्लाऊजही व्यवस्थित ठेवता येत नाही. त्यासाठी येथे आपल्याला या पद्धतीची घडी न घालता कशा प्रकारची घडी आपल्याला घालायची आहे ते बघायचं आहे. अगोदर इथे आपण हा ब्लाऊज व्यवस्थित अशा प्रकारे अंथरून घेऊया. आता याचे जे हुक्स आहेत ते आपण या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. इथे सर्व ब्लाऊजचे जे हुक्स आहेत ते आपण लावून घेऊया. या पद्धतीने इथे मी ब्लाऊजचे हुक्स लावून घेतलेले आहेत. आता हा ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अंथरून झाल्यानंतर तो व्यवस्थित सेट करून घेऊया. आता ब्लाऊजची एक बाजू जी बाहीची आहे ती आपण या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी हुक्स आहेत त्याच्यावरती डायरेक्ट न ठेवता त्याच्या थोडंसं पुढं आपल्याला ही घडी फोल्ड करायची आहे. या पद्धतीने थोडीशी पुढच्या बाजूला ही घडी आपण या पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर याची जी बाही आहे ती आपण या पद्धतीने खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे. ही बाही फोल्ड करून झाल्यानंतर आता आपल्याला दुसरी बाजूसुद्धा याच पद्धतीने पहिल्या बाजूवरती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. आता ही बाहीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे. आता जी वरची बाहीची बाजू आहे ती आपण या पद्धतीने खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे आणि खालची बाजू वरच्या बाजूवरती फोल्ड करायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी छोटीशी घडी आपण ब्लाऊजची करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व ब्लाऊजच्या घड्या घालून ठेवल्या तर त्या अगदी ऑर्गनाईज राहतात आणि कमीत कमी जागेत आपल्याला जास्त ब्लाऊज ठेवता येतात.